नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाचे डोसे, हिरव्या मुगाचे डोसे. तर ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया, कशी बनवायची ते पाहूयात. तर त्याच्यासाठी मी इथे स्प्राउटेड मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. हे रात्रभर भिजवून त्याचे मो म्हणजे त्याला मोड काढून घेतलेले आहेत. तर एक वाटी मूग असतील तर त्याला अर्धी वाटी तांदूळ, हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत एक दीड तासभर. त्याच्यानंतर दोन चमचे पोहे धुवून घेतलेले आहेत, दोन तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, लसूण आणि कढीपत्त्याची पानं. आणि ह्याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट आपण घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीर. तर आपण हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया आणि वाटून घेऊयात. तांदूळ, पोहे आणि कोथिंबीर. आज माझ्याकडे ही मी स्टोअर केलेली कोथिंबीर वापरते. याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे पहा, हे सगळं बॅटर मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूयात. आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मगाशी आपण जेव्हा हे मिक्सरला फिरवलं होतं बॅटर तेव्हाही मीठ घातलं असतं तरी चाललं असतं. आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ घातले. याच्यात आपण जे कढीपत्त्याची पानं वगैरे घातली आहेत आणि पोहे यांचा जो वापर केला तर कढीपत्त्याच्या पानाने ह्याला एक चांगली टेस्ट येते आणि पोह्यांमुळे डोसा क्रिस्पी होतो. हा हाय प्रोटीनी युक्त असा डोसा आहे मुगाचा. हा सकाळी घाईच्या वेळेत मुलांना डब्यांसाठी डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी सकाळच्या वेळेस आपण हा बनवू शकतो, किंवा जर आपण डाएट वगैरे करत असू तर हा अतिशय योग्य असा डाएट होईल. तर आता आपण हा डोसा कसा करायचा ते पाहूयात. तर अजून आपण एक डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत.
तर हा पहा, हा आपला डोसा तयार आहे. तर हे डोसे मुगाचे तुम्ही नक्की करून पहा. अतिशय पौष्टिक असे हे मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी इन्स्टंट होणारा असा हा पदार्थ आहे. तर नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट होतात हे डोसे. व्यवस्थित क्रिस्पी करून घ्यायचा आहे आपल्याला हा डोसा. तर हे पहा, हे आपले हिरव्या मुगाचे डोसे तयार आहेत. तर माझ्या पद्धतीने तुम्ही हे हिरव्या मुगाचे डोसे नक्की करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया जाधव किचनमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.